सर्व लाडक्या बहिणींचं TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. अंगणवाडी मुख्य सेविकाचा परीक्षा कशी असणार आहे याचा स्वरूप आलेला आहे. याचा अर्थ अंगणवाडी परीक्षा आता लवकर होईल, फेब्रुवारीमध्ये एकशे एक टक्के होईल असा माझा अंदाज आहे. बघू आता जे असेल ते. आता ग्रुप लेवल टायमर काय आहे ते सांगतो. I C D एसने संगणक ऑनलाईन परीक्षा होणार आहे, त्यात काही डाऊट नाही, बरोबर. प्लॅटफॉर्मवर आयोजित केलेल्या सर्व एम सी क्यू बहुपर्यायी प्रश्न आधारित परीक्षामध्ये अनिवार्य वेळ बद्ध ग्रुप टायमर इंग्रजी म्हणतात लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता हा लागू का केलेला आहे? परीक्षा प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्यांच्या म्हणजे चोरी करणे किंवा कॉपी करणे किंवा मधून प्रश्न बाहेर पाठवणे अशासाठी प्रकाशात परीक्षेची सुरक्षा व पावित्र्य वाढवण्यासाठी हा उपाय लागू केलेला आहे. तर त्या अनुषंगाने बघूया. या परीक्षामधील प्रश्नपत्रिका अनेक कालबद्ध गटामध्ये विभागल्या जातील. आता अनेक म्हणल्यापेक्षा इथं ग्रुप ए आणि ग्रुप बी दिलेले आहे अंगणवाडीसाठी. उदाहरणार्थ I C D S परीक्षेत प्रश्नपत्रिकेत चार कालबद्ध विभाग ए आणि बी असल्यास प्रत्येक विभागात पन्नास प्रश्न असतील आणि पंचेचाळीस मिनिटं वेळ दिला जाईल. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाईल. या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांच्या प्रतिसाद बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागाचा प्रश्न आपोआप सुरू होईल. त्यानंतर मुद्दा बघा, वरचं इंग्रजीमध्ये दिले त्यापेक्षा मराठीत सांगतोय मी. उमेदवारांना कोणताही प्रश्न प्रयत्न केला असो वा नसो पुनरावलोकनासाठी म्हणजे रिव्ह्यू म्हणजे परीक्षेचं इव्हॅल्युएशन करण्यासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. याचा अर्थ असा की त्या विभागासाठी दिलेला वेळ संपण्याआधी उमेदवार या चिन्हांकित प्रश्नामधून पुन्हा एका विभागात जाऊ शकतात. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की पुनरावलोकनासाठी चिन्हांकित केलेल्या प्रश्नांचे मूल्यमापन केले जाईल. इंग्रजीमध्ये तेच दिलेलं आहे. Candidates are given the option to mark any questions whether attempted or not for review. This means that candidates can go through these marked questions in a section again before the, the allotted time for the section ends. It is important to note that questions marked for review will be evaluated. आता मी तुम्हाला परत सांगतो ह्या तिसऱ्या सहाव्या सहाव्या मुद्द्याचा काय अर्थ होता. याच्यामध्ये काय, आता समजा ग्रुप ए आहे, त्यामध्ये तुम्हाला काय विभाग दिलेले आहेत, एकूण सात विभाग दिलेले आहेत. तुम्ही इथला एक इथले चारच सोडवले, बाकीचे सगळे सोडवले आणि तुमच्याकडे वेळ आहे, तर वेळ असताना तुम्ही त्या ग्रुप म्हणजे सॉरी विभाग एकमध्ये जाऊ शकता आणि ती राहिलेल्या प्रश्नाला टिक करू शकता. टिक केलेल्या प्रश्नाचंच मूल्यमापन होणार आहे. एक लक्षात घ्या, निगेटिव्ह मार्किंग नाही, त्यामुळं तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतोय, प शंभरपैकी शंभर प्रश्नाचे उत्तर टिक झाले पाहिजे, तुम्हाला येवो अथवा न येवो. वेळ पुरला नाही असल्या भानगडीत किंवा असला बोलायचं देखील नाही, कारण तुम्हाला पाच प्रश्न राहिले आणि अंदाजे बी ठोकले तरी दोन ते तीन उत्तर बरोबर येतात बऱ्याच वेळेस, ॲटलिस्ट एक तर येईल, बरोबर. त्यामुळे वेळ पुरणार नाही असं होणारच नाही, परंतु असं जर होत असेल तर उत्तर टिक करून याची जबाबदारी तुमची राहील.
मग तुम्हाला ग्रुप एमध्ये पन्नास प्रश्न आहेत आणि ग्रुप बीमध्ये पन्नास प्रश्न आहेत. ओके, पंचेचाळीस मिनिट ग्रुप एला, पंचेचाळीस मिनिट ग्रुप बीला, टोटल दीड तास असणार आहे तुम्हाला, बरोबर, दीड तास आणि शंभर क्वेश्चन असणार आहेत. आता जर प्रत्येकाचा विषय जे आहेत सिलेबसला त्यांनी दिले होतं त्याचप्रमाणे पन्नास पन्नास टक्के प्रश्न डिवाइड आहेत. इंग्रजीचे पाच प्रश्न ग्रुप एमध्ये, पाच प्रश्न ग्रुप बीमध्ये, मराठीचे पाच प्रश्न ग्रुप एमध्ये, पाच प्रश्न ग्रुप बीमध्ये. तुम्हाला इथं पैकीच्या पैकी मार्क यायला पाहिजे बरं का. मी सरळ जे आहे ते सांगतो कुठं कुठं स्कोर आला पाहिजे. जनरल नॉलेज सामान्य ज्ञान दहा प्रश्न ग्रुप एमध्ये, दहा प्रश्न ग्रुप बीमध्ये, इथं पण तुमचा स्कोर चांगला आला पाहिजे. इव्हन चालू घडामोडी दोन हजार चोवीसच्या संपूर्ण वाचून जा, तुम्हाला दहा रुपयामध्ये तो कोर्स मी तिथं अवेलेबल करून दिलेला आहे. ओके, जे पहिल्यांदा व्हिडिओ बघत आहेत त्यांच्यासाठी हा कोर्स आहे मेंटरशिप. आता ह्याच्याबद्दल खूप काही सांगितलेलं आहे. हा नव्याण्णव रुपये फी जरी असलं तर आज आणि उद्या तुम्ही एकोणपन्नास रुपयामध्ये जॉ जॉईन करू शकता. पन्नास टक्के ऑफर आहे. हा पुस्तक अंगणवाडीचा आहे. तुम्हाला दुसरीकडे टोटल टेस्ट आणि हे जर घेता तुम्हाला किमान चारशे नव्याण्णव ते अकराशे रुपयेपर्यंत फी आहे, बरोबर. तर मी ही एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला दोन दिवस ऑफर देत आहे. स आता GROUP WISE टेस्ट देखील तुम्हाला पाच मिळणार आहेत. पाचच्या जागी आता सहावी टेस्ट अपलोड केलेली आहे, सातव्या टेस्टचं काम चालू आहे. असं दहा टेस्ट मी देण्याचा प्रयत्न करेल, परंतु तुम्हाला सहा टेस्ट एकशे एक टक्के मिळतील. घटक निहाय वगैरे सगळं भरपूर आहेत. ओके, चला मेन प्रश्नाकडे येऊ आपण. मग त्यानंतर तुमचं एकात्मिक बालविकास सेवा योजना व कायदे दहा प्रश्न ग्रुप एमध्ये, दहा प्रश्न ग्रुप बीमध्ये, न्यूट्रिशन पोषण मोहीम पाच प्रश्न ग्रुप एमध्ये, पाच प्रश्न ग्रुप बीमध्ये आणि गणित व बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकी गणित ग्रुप एमध्ये दहा, ग्रुप बीमध्ये दहा आणि कॉम्प्युटर संगणक ज्ञान ग्रुप एमध्ये पाच आणि ग्रुप बीमध्ये पाच असे तुम्हाला परीक्षेचा पॅटर्न असणार आहे. बघा, हा पॅटर्न लक्षात ठेवा आणि परत एकदा सांगतो, हिची प्रिंट काढून ठेवा म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि अभ्यास करा तुम्ही, काय अडचण नाही. परीक्षा हे पंधरा दिवसात किंवा एका महिन्यात होऊन, कारण हे नोटिफिकेशन आले याचा अर्थ परीक्षेची हालचाल चालू आहे किंवा प्रश्नपत्रिका रेडी झालेली आहेत. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.